नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता solapur मधल्या एक्झिबिशन ग्राउंडवरती या ठिकाणी उभा आहे. आज या ठिकाणी अगदी थोड्याच वेळामध्ये rahul gandhi यांची या ठिकाणी भव्य सभा या ठिकाणी होणार आहे. praniti shinde यांच्या प्रचारासाठी rahul gandhi बऱ्याच दिवसातनं, जवळपास बारा वर्षातनं solapur मध्ये आले आहेत. praniti shinde या महाविकास आघाडीकडून solapur मधनं उमेद उमेदवारी त्यांना दिलेली आहे आणि त्यासोबत माढ्याचे उमेदवार असले महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील या दोघांच्या प्रचारासाठी rahul gandhi ची solapur मध्ये भव्य या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे. अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या भागातील, solapur मधल्या ग्रामीण भागातील असतील, वेगवेगळ्या तालुक्यातली लोक ह्या सभेसाठी आलेले आहेत. खरं तर rahul gandhi नेमकं काय बोलणार आहे, ते कोणत्या मुद्द्यावरती या ठिकाणी सभा होणार आहे, त्यांचं काय प्रश्न असणार आहेत असणार आहेत आणि त्यांचं व्हिजन solapur साठी काय असणार आहे ते ते बघण्यासाठी, ते ऐकण्यासाठी लोक खरं तर या ठिकाणी आले आहेत. अगदी पाच दिवसानंतरच या ठिकाणीच नरेंद्र modi साहेब यांची सुद्धा सभा या ठिकाणी मोठी होणार आहे. खरं तर ते तर आपण बघणार आहोत, पण rahul gandhi साठी आलेले कार्यकर्ते नेमके त्यांच्या भूमिका काय असणार आहे ते सुद्धा आपण घेण्याचा या ठिकाणी खरं तर प्रयत्न केला. खरं तर praniti shinde यांनी solapur मध्ये जो विकास केला आहे त्याच अनुषंगाने rahul gandhi ची सुद्धा या ठिकाणी सभा होणार आहे. भारत जोडो यात्रेमध्ये praniti shinde यांचा मोठा त्या ठिकाणी सहभाग होता. rahul gandhi सोबत त्या भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी होत्या आणि त्यामुळेच rahul gandhi या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी सभा या ठिकाणी घेणार आहेत. भरपूर लोक आले आहेत, असंख्य कार्यकर्ते तुम्ही माझ्या पाठीमागे होऊ शकता. खेडेगावातून भरपूर लोक या ठिकाणी आले आहेत. praniti shinde यांचे या ठिकाणी खरं तर विरोधक असलेले राम राम सातपुते त्यांनी सुद्धा या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन किंवा अनेक अर्ज भरताना देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आलेले होते. वेगवेगळे नेते स्टेजवरती त्या ठिकाणी साध येत आहेत. काँग्रेसवरती प्रेम करणारे, महाविकास आघाडीवरती प्रेम करणारे अनेक नेते किंवा अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. मोठी सभा भरते, अनेक कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे, अनेकांच्या हातामध्ये हाताच्या पंजाचे झेंडे आहेत. महाविकास आघाडीकडून जे जे पक्ष इतर पक्ष आहेत त्या पक्षाचे अनेक कार्यकर्ते या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. थोड्याच वेळामध्ये rahul gandhi या ठिकाणी सिंहगड कॉलेजवरती असल्या हेलिपॅडवरती तिथं उतरून या ठिकाणी येणार आहेत. मोठा पोलीस प्रशासन, मोठा मोठा पोलीस पाटा या ठिकाणी तैनात आहे. महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या सभेसाठी आला आहे. तर नेमकं rahul gandhi चं या सभेविषयी नेमकं त्यांचं कोणत्या मुद्द्यावरती सभा होणार आहे, solapur विषयी काय विजन असणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, solapur.